आज या ठिकाणी वळसंग पोलीस स्टेशन या ठिकाणी मी सध्या आलेलो आहो. अश्विनी सहकारी रुग्णालय कुंभारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू असून तो भ्रष्टाचार थांबवावा, सर्वसामान्य गोरगरीब लोकांची ज्या ठिकाणी लूटमार थांबवावी म्हणून युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही गेल्या अनेक महिन्यापासून या ठिकाणी आंदोलन करतोय, निवेदनं देतोय. परंतु त्या ठिकाणी असणारे डीन आम्हाला आमच्या निवेदनाचा कुठलाच विचार न करता आम्ही असं उलट पोलीस स्टेशनला असं सांगण्यात आले की युवा भीमसेनेच्या माध्यमातून सोशल मीडियावर आमच्या हॉस्पिटलची बदनामी करतात, तर यांच्यावर गुन्हे दाखल करा. त्यांना त्या डीनना मी ह्या माध्यमातून सांगू इच्छितो, सर्वसामान्य गोरगरीब लोकांसाठी एक नाही दहा गुन्हे जरी दाखल झाले तरी मी हा प्रश्न, हा जी मागणी आहे ते सोडणार नाही. गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही तुमच्या हॉस्पिटलमध्ये जे जे चाललेला प्रकार आहे तो थांबवावा म्हणून निवेदन दिलं. त्या निवेदनाचं उत्तर त्यांनी मला द्यायला पाहिजे, तर ते काय म्हणतात, आम्ही तुम्हाला उत्तर देऊ शकत नाही. तर पोलीस स्टेशनमध्ये या अश्विनी सहकारी रुग्णालयाच्या इथं ब पोलीस स्टेशनला पत्रव्यवहार केला की तुम्ही यांच्यावर सोशल मीडियावर आमच्या हॉस्पिटलची बदनामी करायलेत, तर यांच्यावर गुन्हे दाखल करा. मला या माध्यमातून सांगायचं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने आणि ह्या लोकशाहीने मला अधिकार दिलेला आहे आंदोलन करायचा, मला एखाद्याला जाब विचारायचा अधिकार दिला आहे, मी ह्या भ्रष्टाचाराच्या विरोधात लढण्याचा अधिकार दिलेला आहे. म्हणून ह्या जे हे जे टाळवाटाळवीचा जो प्रश्न चालू आहे त्या ठिकाणी मला असं एक समजून आले की तुमच्या हॉस्पिटल या ठिकाणी चाललेला भ्रष्टाचार या मोठ्या प्रमाणात हा थांबवावा म्हणून मी जे प्रयत्न करतोय त्या प्रयत्नाला तुम्ही घाबरलात मला असं म्हणावं लागेल. आणि मी जोपर्यंत ह्या भ्रष्टाचार थांबत नाही तोपर्यंत मी गप बसणार नाही. आणि युवा भीमसेना ही निर्भीडपणे भ्रष्टाचाराच्या विरोधात, अन्यायाच्या विरोधात लढणारी ही संघटना आहे. त्यामुळं एक नाही तर दहा गुन्हे जरी दाखल झाले, सर्वसामान्य सर्व या ठिकाणी रुग्णाच्या जी लूटमार चालू आहे, ज्या त्यांच्या टाळूवरची लोणी खाण्याचं या ठिकाणी हे काम करतात, ते काम मी थांबवणार आहे, तोपर्यंत मी गप बसणार नाही, या माध्यमातून मी सांगू इच्छितो.